बंद करा, अरे बंद करा, बंद करा, बंद.
मास्टर तालुका विशेष प्रतिनिधी. आज येवती गावातून दारू बंद करण्यासाठी काही महिला आल्या होत्या, तरीही आंदोलन झाल्यावर एक महिला बेशुद्ध पडली आहे. तरी जिल्हा संघटक उबाठाचे माननीय गोपालभाऊ बच्चिरे यांची प्रतिक्रिया घेत आहोत आपण. काय म्हणता?
काय म्हणावं या शासनाला, या प्रशासनाला? अहो, अक्षरशः ग्रामीण भागातल्या महिला आत्महत्या करतायत. पुरुष हे दारूपायी बर्बाद झालेत, सारे संसार बर्बाद झालेत आणि या दारूपायी, अवैध दारूपायी सगळे सर्वांचे संसार उद्ध्वस्त होऊ लागलेत. आज ही आमची माय ही आंदोलन करत असताना बेशुद्ध झाली. तिचा नातू या एक महिन्यापूर्वी या दारूपायी मारल्या गेला. काय बोलावं आणि काय सांगावं? सगळ्या समाज उद्ध्वस्त होऊ लागला या दारूपायी. ही दारू बंद झाली पाहिजे आणि यानंतर कुठेही कधीही या ग्रामीण भागामध्ये अवैधरित्या दारू बंद नाही झाली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
बंद झाली पाहिजे, बंद झाली.
आता जनतेची प्रतिक्रिया लागली आहे, दारू बंद होईल का नाही?
सरपंच.
व तसेच महिला सरपंच यांची आपण भूमिका घे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, दारू बंद झाली पाहिजे, झाली पाहिजे.
दारू बंद.
आमच्या महिलाचा मोर्चा आला इथं, दारू बंद झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झाली पाहिजे.
अशा अनेक महिला म्हणत आहे की दारू बंद झालीच पाहिजे. आता साहेबांच्या हाती आहे, स्टेशनच्या हाती आहे की दारू बंद होणार का नाही.